मी वेसाव कोळी जमातीचा अध्यक्ष हरेश्वर रामचंद्र गुस्ते. यावर्षी आमचा मांडवी गल्ली कोळी जमातीचा टन आहे आणि हा टन आपल्याला 9 वर्षांनी येते आणि असा तुम्हाला रंगीबेरंगी असा दिवाळीच्या फटाक्या जसा फुटता धन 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 तसा तुम्हाला असा ड्रेसअप बघायला भेटेल हा तुम्हाला.
हा, नमस्कार सुशांतजी, DAHISAR WALA SUSHANT म्हणतात त्यांना. आणि आज आमच्या मांडवी गल्ली दहीहंडी आणि जन्माष्टमी उत्सवासाठी या रॅलीमध्ये आपण उपस्थित आहात आणि आमचं जे फुटेज काढताय त्याबद्दल बरं वाटतं आम्हाला. खूप खूप धन्यवाद आणि तुमचं स्वागत आहे आमच्या.
गोपाळ कृष्ण महाराज की जय. हा आमचा versova गाव, इथे 9 वर्षामध्ये प्रत्येक गल्लीला हा मान भेटला जातो. त्याच्यामधले आम्ही मांडवीकर आणि 9 वर्षाने हा आम्हाला मान भेटलेला आहे. त्याचा आम्ही 9 दिवस भरपूर सण साजरा केलेला आहे.
तो versova पहुंचने के लिए मैं पहले आ जाता हूँ अंधेरी स्टेशन, और अंधेरी स्टेशन वेस्ट में आने के बाद, बाहर आने के बाद मुझे ये बस मिल जाती है 251 नंबर की बस, जो 10 रुपीज़ चार्ज करती है और मुझे आधे घंटे में versova में पहुंचा देती है। तो मैं पहुंच जाता हूँ अभी Mandvi Galli versova में। तो अभी मैं आ जाता हूँ श्री राम मंदिर में, जो कि Mandvi Galli में ही है, और देख सकते हैं आप कितने अच्छी तरीके से सजाया हुआ है मंदिर को। तो अभी हम लोग अंदर चलेंगे और यहाँ पर हरीनाम सप्ताह चालू है, तो उनका कुछ भजन कीर्तन ये सब चालू रहेगा, तो ये आप देख लीजिए। उसके बाद शाम को 8 बजे हम लोग जाएंगे, रैली अटेंड करेंगे। रैली बहुत ही खूबसूरत रैली रहती है, बहुत अलग-अलग ड्रेस कोड पहन के सब लोग आएंगे, तो काफ़ी कुछ देखने को मिलेगा आपको।
तो अभी शाम के 8:30 बज चुके हैं और अभी थोड़ी देर में रैली शुरू हो जाएगी।
इकडे इकडे. मधून मधून. हाय.
हा आमचा दहीहंडीचा उत्सव पारंपरिक आहे आणि 9 वर्षाने एकदा येतो आणि प्रत्येक गल्लीला हा मान मिळतो. यावर्षी मांडवी गल्लीचा मान आहे आणि ही प्रत्येक म्हणजे सजावट, लहान मुलांचे सण, बायकांचं निराळे ड्रेस घालून रॅली करतात आणि मग मंदिरात जातात. मंदिरात जाऊन 12:40ला कृष्णाचा जन्म साजरा करतात आणि आनंदाने नाचतात.
गोपाळ कृष्ण महाराज की जय. हा आमचा versova गाव, इथे 9 वर्षामध्ये प्रत्येक गल्लीला हा मान भेटला जातो. त्याच्यामधले आम्ही मांडवीकर आणि 9 वर्षाने हा आम्हाला मान भेटलेला आहे. त्याचा आम्ही 9 दिवस भरपूर सण साजरा केलेला आहे. त्याचे प्रतीक आम्ही हातामध्ये मोराचे पंख घेऊन मोठ्या आनंदाने उत्साह साजरा करतो. त्याच प्रकारे उद्या दहीहंडी आहे, त्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणे आनंद साजरा करणार आहोत. तरी सर्वजण या प्रसादाला. Thank you. Gopal Krishna Maharaj की जय. गोविंदे गोपाले.
नमस्कार, आम्ही सर्व भुनगोले परिवार मांडवी गल्लीचे सभासद असून आम्ही या मोसमाची, या दहीहंडीची 9 वर्ष आतुरतेने वाट बघतो आणि ती दहीहंडी आज कृष्ण जन्माच्या रूपाने आम्ही एकत्र आमचं घराणं भुनगोले परिवार एकत्र निघालो आहे. आम्ही आमची पूर्वीपासून घराण्याला आवड आहे एकत्र राहण्याची, एकत्र मजा करायची, एकत्र राहून सर्व सुखादुखाला धावायची. ही आमची घराची पूर्वीपासून परंपरा आहे. आमच्या माहेरकरणी आल्यात, आमच्या बहिणी, आम्ही खास त्यांना बोलवले आज सोहळ्यासाठी, म्हणून त्यासुद्धा एकदम उत्सुकतेने आल्यात, म्हणून त्यांचं मनापासून आम्ही आभार आणि मांडवी गल्ली कोळी जमातीचं आम्ही मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
गोविंदे गोविंदे
गोपाले गोपाले.
मी वेसाव कोळी जमातीचा अध्यक्ष हरेश्वर रामचंद्र गुस्ते. यावर्षी आमचा मांडवी गल्ली कोळी जमातीचा टन आहे आणि हा टन आपल्याला 9 वर्षांनी येते आणि असा तुम्हाला रंगीबेरंगी असा दिवाळीच्या फटाक्या जसा फुटतात धन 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 तसा तुम्हाला असा ड्रेसअप बघायला भेटेल. हा तुम्हाला सण फक्त महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण भारतामध्ये जर तुम्हाला हा सण बघायचा असेल तर versova गावामध्ये या दिवसाला या, म्हणजे तुम्हाला खरी दहीहंडीची मजा काय असते ती तुम्हाला या versova गावातच समजेल. एवढा लखलखीत आणि असा रंगरंगीत असा जशी रांगोळी काढतो आपल्या घराच्या बाहेर तशी आज कलरांची रांगोळी आणि ड्रेसअपची रांगोळी आहे. ही तुम्हाला नक्कीच बघा आणि नक्कीच या वर्सोवाला. जय हिंद.
मी प्रीती चाके आणि हे आमचं पूर्ण कुटुंब आहे. चाके कुटुंब ॲज वेल ॲज बाकी कुटुंब कासकर वगैरे ते सर्व आम्ही एकत्र येऊन जे आहे हे दहीहंडीचा उत्सव सेलिब्रेट करतो. जसं सांगितलं होतं दादांनी की हा 9 वर्षांनी सण येतो आहे, त्यामुळे आम्ही खूप धमाल करतो. आमचे जे 7 दिवस आहेत त्या 7 दिवसामध्ये आमचे पूर्णतः सर्व जय्यत तयारी चालू असते. तर हा सण नक्की एन्जॉय करा. Stay tune. Thank you.
Govinde Gopal Krishna Maharaj की
जय. हंडी कुणाची?
मांडवी गल्लीची.
हंडी कुणाची?
मांडवी गल्लीची.
माझं नाव जयेश भुंगवले आणि हे आमचा वाईन ग्रुप आहे. हा जो सण आला आहे वर्सोवाचा बिगेस्ट फेस्टिवल, जो की दहीहंडी फेस्टिवल आहे, जो 9 वर्षानंतर मांडवी गल्ली कोळी जमात संस्था यांच्या कडे आला आहे. तो म्हणजे हा 7 दिवस सण साजरा होत आहे. तो म्हणजे धमालमध्ये सण साजरा होत आहे. प्रत्येक दिवशी बघणार तुम्ही प्रत्येक डिफरंट कॉस्ट्युम्स असतात. पण हा जो लास्ट दिवस आहे तो म्हणजे मांडवी गल्लीची मोठं मिरवणूक आहे, जी की every each and every festivals friends and families जे आहेत खूप कॉस्ट्युम्समध्ये येत आहेत. आणि हा जो सण बघणार तुम्ही उद्या पण तर पूर्ण तुम्हाला versova पूर्ण अख्खा मांडवी गल्लीने तुम्हाला भरून दिसतात. बम बम महाराज की.
गोपाल कृष्ण महाराज की हे versova गावातली सर्वात वेगळे प्रकारची हंडी आम्ही साजरा करतोय.
जय.
अतिशय आम्ही नारळी पौर्णिमेची वाट बघतोय. आमच्या कोळी लोकांचे फक्त 2च सण असतात, नारळी पौर्णिमा आणि होळी. ते नारळी पौर्णिमा ते दहीहंडी प्रत्येक पाड्याला 9 वर्षात एकदा मान भेटतोय साजरा करायचा आणि ते आम्ही फार उत्साहाने आम्ही सर्व साजरा करतोय. गोपाल कृष्ण महाराज की
जय.
गोविंदे. आमच्या ग्रुपचं नाव आहे ईगल गँग. ही आमची दहीहंडीची 10 वर्षांनी एक प्रथा आहे या गावात. 10 वर्षांनी आमचा मान येतो.
गोपाळ कृष्ण महाराज की. हा, नमस्कार सुशांतजी, DAHISAR वाले SUSHANT म्हणतात त्यांना. आणि आज आमच्या मांडवी गल्ली दहीहंडी आणि जन्माष्टमी उत्सवासाठी या रॅलीमध्ये आपण उपस्थित आहात आणि आमचं जे फुटेज काढताय त्याबद्दल बरं वाटतं आम्हाला. खूप खूप धन्यवाद आणि तुमचं स्वागत आहे आमच्या या रॅलीमध्ये. आणि असंच आमचं फुटेज तुम्ही सर्वकडे हा उत्साह सण जो साजरा आहे तो तुम्ही सर्वीकडे जरा व्हायरल करा आणि जरूर प्रेक्षकांना विनंती असेल की तुमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोळी समाजाची आमची, हा.
धन्यवाद साहेब. खापून खाप.
खापून खाप.
Thank you, thank you, thank you so much.
Means thank you.
Okay, thank you.
Shriram.
Jai Shriram.
आता तुम्ही पाच.
नमस्कार, मी काशीनाथ आंबोले बोलतोय. Mandvi Galli कोळी जमात संस्थेचा मी सभासद असून हा उत्सव दहीहंडीचा उत्सव प्रत्येकाला 9 वर्षांनी येतो. 9 वर्षांनी येतो म्हणजे आमच्या गावात 9 गल्ल्या आहेत, म्हणून प्रत्येकाला ही संधी 9 वर्षांनी मिळते. 9 वर्षांनी मिळते, त्याची तयारी 2 वर्ष अगोदर केली जाते आणि राम मंदिरात भव्य दिव्य असं प्रदर्शन आणि रोशनी आणि देखाव फुलांचा केला जातो. आज आम्हाला इथे आम्ही राहतो इथे versova गावाचे स्थानिक आहोत, तर आम्हाला दहीहंडी मिळते 9 वर्षांनी, प्रत्येक 9 वर्षांनी मिळते. ते आम्हाला अशी गेली 35 वर्षे 40 वर्षे आम्ही साजरी करतो. परंतु आमच्या गावातले सभासद आणि आमचे फॅमिली आणि मांडवी गल्ली कोळी समाज संस्थेचे सभासद हे आपल्या मुलींना, बायकांना, आपल्या बहिणींना साज शृंगार करण्यासाठी प्रत्येक आपल्या माहेर वसनी असतात, आई असू दे, बहीण असू दे, मुलगी असू दे, त्यांना घरी त्यांच्या त्यांच्या पोशाखाचा खर्च त्यांचे भाऊ उचलतात, त्यांची फॅमिली उचलते आणि हा सर्व खर्च 2 वर्ष अगोदर पासून केला जातो. आणि खरंच हा उत्सव एवढा कधी येतो त्याची आस लागलेली असते प्रत्येकाला आणि प्रत्येक सभासद हरिनाम सप्त्यासाठी आतुरलेला असतो. तसा सप्ताह दरवर्षी असतो, पण 9 वर्षाने येणारी दहीहंडीचा उत्सव हा आमच्या मांडवी गल्ली कोळी जमात संस्थेला मिळालेला आहे 2024 साठी. तर हा उत्सव आम्ही साजरा करताना 2 वर्ष अगोदर सगळं निधी जमा करतो आणि आमच्या सगळे बाळ गोपाल जे आहेत, परिवार आमचा आहे, माहेरकरणी आहेत, जिथे जिथे आहेत, या गावात आहेत, बाहेर गावात आहेत, त्यांना आमंत्रण करून त्यांना पोशाखाचा सर्व खर्च साजरा केला जातो. आणि या दिवशी आज रॅली निघते, तशी दररोज रॅली निघते आणि आनंदाने उत्सव साजरा होतो. आणि मंदिरात गेल्यावर एवढा जल्लोष होतो की सांगायला नको. आज सगळ्या मुंबईमध्ये, मुंबईच्या बाहेर युट्यूबवर बघतात आणि विचार करतात हा कुठला कोळीवाडा आहे. तर हा कुठला कोळीवाडा आहे की जिथे एवढा उत्सव होतो, मुली मुलं वगैरे ड्रेस कॉस्ट्युम करून, वेशभूषा करून सगळे मंदिरात येतात आणि नाचतात, गातात, अभंगावरती ताल धरून बरोबर हे केलं जातं. आणि बरोबर अष्टमीच्या दिवशी म्हणजे आज कृष्ण जन्म रात्री 12:40ला होतो. 12:40 कृष्ण जन्म होतो तेव्हा आमचे सर्व मांडवी कोळी जमात संस्थेचे सभासद तिकडे जातात, एकत्र येतात आणि गोविंदा गोपाला म्हणून ओरडलं जातं, डान्स करत असतात. आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा उत्सव असतो. तो सकाळी 8 वाजल्यापासून मंदिरात जायला मिरवणूक काढली जाते. मंदिरात गेल्यानंतर तिथे पूजा आरती होऊन पूजा आरती केली जाते. ते मानाची काठी असते, देवाची काठी असते, त्याला सोबत घेऊन ताल मृदुंग घेऊन आम्ही देवळाच्या बाहेर 12:40ला त्याचा मुहूर्त असतो. ती हंडी फोडल्यानंतर सगळे त्या हंडीतल्या दह्यासाठी आतुरलेले असतात. सर्व हात उंचावून त्या दहीचा आनंद घेत असतात. आणि मग तिकडनं मिरवणूक निघून अख्ख्या कोळीवाड्यात, या versova कोळीवाड्यात इथून ते बस स्टॉप पर्यंत कमीत कमी 2-2.5 किलोमीटर अख्खे सावकाश सकाळी 12 वाजता निघालेली रॅली संध्याकाळी 5 ते 6 वाजण्याच्या दरम्यान तिथे पोहोचली जाते. आणि मग तिथे सर्व विसर्जन, सगळे लोक, मुलं बालं, बायका पोरं सर्व एका समुद्रात त्या आंघोळी वगैरे करून मग परतीचा वेळ येतो तेव्हा येतात, परत मंदिरात पूजा आरती करून समारोप केला जातो. धन्यवाद. DAHISAR WALA खुशाल, आम्हाला या माध्यमात आम्हाला सहकार्य करून आपल्या यूट्यूबमध्ये किंवा तुमच्या चॅनलमध्ये आम्हाला सामावून घेतल्याबद्दल ही माहिती आम्ही तुम्हाला दिली. आम्हाला फार फार बरं वाटलं, आनंद वाटला. तुम्ही असे व्हिडिओ पास करा, तुम्हाला आमच्या शुभेच्छा.
तो अभी बज चुके हैं रात के 11 और मुझे अभी घर पे जाना है, तो मैं अभी निकल जाता हूँ. ये रात भर अभी ये प्रोग्राम चालू रहेगा, तो मैं निकलता हूँ मेरे घर के लिए. तो ब्लॉग कैसा लगा कमेंट करके ज़रूर बता देना, लाइक कीजिए, शेयर.